अगं आहे काय म्हणतोय मी,
हां,
काय करतोय?
काय म्हणतो सांग की.
ती का प काय त्याला सांग की पांड्याला नीट व्यवस्थित. तिला कशाला त्या पुरीचं फ हिडव काढायला लावतोय म्हणावं. हा हा
तू सांग की मग. तुला कर ना.
मी ठेवून गेला.
मी रात्री आलतोय की मी सांगितलं त्याला, ते मला नाही आजपासून नाही हिडव येणार तिचं.
हम्म, हम्म.
ते हा
तुम्ही सांगायचं इकून जरा. तू सांग की, तुझं नाव काय घेते की तुम्ही?
काय घेतलं?
म्हणजे स- पांडुरंग सरांचं भाऊ सुद्धा हिडो टाकतात. मी हा का हिडो मध्ये
कधी म्हणली हो? ह्यांनी एकाच व्हिडिओत बोललं होतं पूजाला बोलताना.
क काय म्हणली?
हिडो मध्ये हिडो बघ की.
काय म्हणली पण मी काय बघितलं नाहीत.
म्हणजे मी गप बसल तर गप बसल, मला माझ्या बी अंगातलं हिंमत आहे, मी बी भांडायला तयार आहे म्हणजे भांडणं करायला.
अयो,
होय
हां, मी दिसते अशी लुकडी आहे, पण माझ्या अंगात लय पावर आहे म्हणजे
मी करते.
होय
लय पावर दिसते म्हणा तुझ्या अंगात.
कुणाला माझ्या नादी लागा त्यांनी लागा, माझ्या कुणी नादी लागा त्यांनी लागा म्हणली.
हां.
अयो,
हां, हेडो बघत जा की कशी टाकते इथं.
आम्ही नाही बघत कोणाचं तिकडे.
मग हे पांड्याला अक्कल न नसून आहे का? हा दुसऱ्याला काय बोलून उपयोग आहे, आपलं शहाणं नाही.
मग तो बी इकून जरा ताणकी तिला, तुझी काय गरज आहे म्हणून आमच्या घरातली उठाटाटा करायची? तू मालकी नाही का आम्ही मालक आहे घरातलं?
मी ताणत नाही, माझ्याकडे डायरेक्ट प्रयोग असतोय.
हम्म.
मी सांगत नाही काय नाही,
नाही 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 तर दोनदा सांगून बघ, नाही ऐकलं तर मग करायचं मग.
प्रयोग करतो डायरेक्ट. आधी सावध करत नाही मी कोणाला. हा
मग तुम्हाला धरा.
हो मग काय करतोय तू इकडे रे, इकडे
ते गेला, त्याचं खाऊन झालं.
काय करतोय तिकडं?
बुट बुट बाहेर, बुट बाहेर.
हा तिकडे बूट सोडते
झाडाला पाणी चाललं. बाय बाय.
हम्म,
तिकडे झाड लावलंय आम्ही.
पुढे चहा प्या, चहा दूध वर.
हो, बिस्किट खायचं असं.
ती पांड्याचा लाड आहे ना समजा पहिल्यापासनं.
हम्म.
हा
मग लाड आहे आता, लाड कमी करावा तिचा, एवढा लाड कशाला करायचा?
एवढं लाडकी पग आता ते घरात हात घालायला लागली पग घरात ग बेह नाही कोणाला, म्हणजे एवढे असून काय उपयोग आहे का मग आपला?
मग ती म्हणते की कोण काय करू शकत नाही म्हणते मला,
हा
कुठल्या व्हिडिओत म्हणली अशी?
आणि आम्हा हां आम्हा दोघाला कोणी वेगळं करू शकत नाही, म्हणजे घरात घुसायच बघती वाटतं ते.
आणि माणसं तिलाच वरण जे खोटं बोलताय तिलाच, त्यालाच चांगलं कमेंट करतात, त्यालाच म्हणतात हे असे आहे तसे आहे चांगले आहे.
हम्म. हम्म.
आणि जे खरं बोलतंय ना त्याला वाईट बोलतात, त्यांना काहीच माहित नसतं.
<clears throat> तिला अजून पोर खेळच वाटतोय कुठल्या गोष्टीचा, तिला झटका कुठं अजून काय माहीत आहे काय असतं हे असं केल्यावर.
अजून बालिश आहे ती, तिला एवढं काय अक्कल नाही ते.
कोण सुद्धा
तरी माहिती आहे आपल्या घरातलं कोण कसं आहे त्या पोरीला, तरी पण अशी बोलायची हिंमत केली तिने एकदा.
तिला वाटतं आता मी एवढं सगळ्याला सगळ्या घरात माहिती माझं, तर मला कोण काय म्हणत नाही.
हा
हम्म, ते पांड्या आपलं शानं नाही म्हणून गप बसतोय, नाहीतर
आपलं शेण असो ना नसो, एकदा आपल्यासारखं दुसऱ्याने ताणलं ना मग ती म्हणजे नो बा ती माणसं लय कडक आहेत, त्यांच्या नादी लागायला नको आपण.
कडक नाही. काय गोष्टी व्हिडिओमध्ये बोलून जमत नाही त्या. अशा गोष्टी त्या माझ्याकडं फक्त वेळ आल्यावर प्रयोग करायचा आहे त्याचा. राखू नाही एक हातच्या शिल्लक.
त्या पांडूची पूजेचं रोज म्हणणं लागते ती तिच्यासाठी.
त्या काय म्हणतात ते, कधी पण पैलवान समजा डाव शिकवत नाही वस्ताद आपल्या पैलवान चाहत्याला एक डाव हातच्या राखून ठेवतो, कारण हीच पैलवान जर म्या घडवून शिकून दूध पाजून कधी उलटला तर एक डाव राखून ठेवतो. तसं एक राव काय म्हणतात डाव शिल्लक असतोय नेहमी प्रत्येकाकडे, हे इसरायचं नसतं कधीच कुणीच.
पण आधी त्याला सावध करायचं असतं. म्हणजे ती पैलवान काय करतो म्हणतो न बाबा त्या पैलवानाच्या नादी लागायला त्याच्या अंगातली ताकद आहे. मग हे आपण ताकद दाखवत नाही,
बा तुम्ही बा
ताकदीपेक्षा डोक्याचा उपयोग.
नाही नाही ताकद दाखवत नाही म्हणून ती मस्त पैलवान आपल्याला धमकी देतो बॅग घालता या.
हां,
तिला एकदा दोनदा दा दापली खवळलं म्हणजे नाही ना नादी लागायचे ते. मग आपण कोणच काय म्हणे नाही तिला. मग तिला मग ते आता त्यांच्या घरातल्या सगळ्या माणसाला माहिती झालं आहे, मला कोणच काय करू शकत नाही,
तुला नाही दिला चहा?
कोण काय करू शकत नाही. मग ते आपलं आता सगळ्याच आरसात घ्यायला लागली.
माझा मोबाईल आणला व्हिडिओला टाकायचा.
तिचा गैरसमज आहे, ही
जा
पण तिला आपण दापाय पाहिजेत ना,
मला व्हिडिओ
गैरसमज आहे. ती अजून
पांडुपत्र जाऊन द्यायच नाही, बाहेरच्या बाहेर तिला दापायचे.
बालिश आहे अजून. तिला अजून झटका एखादा नमुना कळला ना, गप तवर गप एका प्रयोग केला ना एखादा, ती नाव सुद्धा घ्यायला बिहीन परत.
त्यात एक तिचा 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 हेड बघ की कशी काय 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 म्हणली, लईच उदाहरण दिले. चोर चोरी करायला जातो आणि चोर क चोरी करायला जातो आणि त्याला चोरी करायला जातो पण त्याची हिंमत होत नाही चोरी करायची,
तिने सगळ्यांना ओळखून सोडलंय म्हणून
हम्म.
हिंमत होत नाही.
तशी बोलते.
मग ती नुसतं बॅग घालते ती, मी जातो आता, मी चोरी करतो, जातो मी आता चोरी करतो, पण तिथवर पोचू शकत नाही,
बघायच्या का म्हणा कोणाची हिंमत होते का नाही म्हणून.
नाही पोचू शकत नाही. मग ती लई तिने उदाहरण ते काल मी हेडो बघितला बघ तिचा हेडो.
होय, मला काहीच माहीत नाही, मी आता शिक.
हां
आता बघा
आता हेडो बघ तिचं संपूर्ण, जेवढं हेडो पूजाबद्दल टाकलेत नाही तिने तेवढं हेडो बघतो.
हां,
तिला काय देणं घेणं, ही शाळा शिकू नाही शिकू, तिला ॲक्टिंग येऊ नाही येऊ, तिला कॉमेडी येऊ नाही येऊ, तिचा नवरा ती बघून घेते, हिला काय देणं घेणं, तिला काय काय येणार, तिचं तुझ्या पुरतं शिक बघ की म्हणा. तू त्याला मग ते मला कॉमेडी येते, मला ॲक्टिंग येते, मला डान्स येतो, मला कपडे शिवाय येतात, मला मेहंदीचा क्लास करायला येतो, मला लय म्हणजे तिथली माणसं म्हणते असं कर तसं कर, पण तुझं तुझ्या राहून दे बाय, दुसऱ्याला त्याला शिकवते म्हणा.
समजे जण टपून आहेत. मी काय म्हणतोय ते आता सोलापूरचा सोमा, परत त्याला हिकडलं ते मावस भाव, चुलत भाव, मेजर, मिलिटरीतला केशव, हे आम्ही समधी वाटच बघतो एका क्षणाची.
फक्त वाट बघतो.
पांडूला बुद्धीला वाटतं तिने
तिला वाटत असन फक्त
हे कालवा
की बाबा एवढंच की फक्त पांडून सोमान एवढीच फॅमिली, पण त्या पाठीमागं लय जण
नाही, तिला जरा दम टाकायला पाहिजे कोणी का होईना. ते आपल्याला कोणाला ध्यान नाही, सगळ्याचा आरसा घ्या. कसले हेडो टाकले तर आपण बघत नाही. आणि या पूजा बघते न पांडूच्या भोवताली येडं घालते या, आणि ती काय तिचं मनाव घेत नाही. तसं आहे तीच खरं करतो या. पण तू तुझ तुमच्यासारखी बाहेरच्या बाहेर तिला दाखवायची असते.
दापायचं नाही आता. आता डायरेक्ट प्रयोग करायचा एखाद्या दिवशी.
नाही नाही, तिला सावध करायचं. तिला म्हणायचं मी एकदा एकदा दोनदा सावध करतो बाय तुला, तुझ्या तुला
सावध लय वेळा केलंय, पारी करता करता राहिलं एका एका शब्दामुळे.
तुला ऐकायचं असलं तर ऐक, नसलं ऐकायचं मग आमच्या पद्धतीने आम्ही करतो म्हणायचं. पाक आमच्या घरात घुसायला लागली म्हणून मी लय साथ देतीन, मी लय सार करतीन. मला वाटतं की त्यांनी मोहरं जावान, मी मोहरं जावान, गाडी घ्यावान, मी बंगला घ्यावान, माझ्या आईबापाच्या नावा करावान, माझ्या आईबापाची इच्छा पूर्ण करायची. आम्ही एवढं मोठं कमवतो, आम्हाला बंगला आणि गाडी व्हाय ना या, आणि तू बाय पोरगी आहे आणि हिला बंगला आणि गाडी व्हायची होय, आणि आईबापाची इच्छा पूर्ण करायची करायची पूर्ण. ही पोरगी आहे,
तिचं बंगला बांधू, गाडी बांधू, नाही तर तिकडं काय डबल मजली करू, त्याचं आपल्याला आपल्याला काय घेणं देणं नाही.
पण ही कुणाची जीवावर घेते आहे? नाही, ही कुणाची जीवावर घेते आहे?
नाही त्याचं आपल्याला घेणं देणं नाही. विषय फक्त हित आहे की तिचा मार्ग तिला आहे, आपण तिच्या कुठं इंटरफेअर करत नाही की बाबा तुझ्या कुठं अडचणीला काय म्हणतात ते कामाधंद्यात मध्ये येत नाही. तुझी लाईफ तुला आहे, तशी आमची लाईफ आम्हाला आहे. फक्त
पण हिने दुसऱ्याच्या घरात बोट दाव नाही ना, ही अशी आहे ती तशी आहे, तिला काय घेणं आहे का?
कुणी कोणाच्या लाईफमध्ये डवळाडवळ केल्यावर काय तेवढीच नसते ते. त्या पाठीमागं लय त्यांचं नाते गुते साखळे लय मोठे असते या समध्यांना माहीत असतं. या दाजी ग बसन का आपलं जनतेचं दाजी झालं हे आम्ही काय एक जणावर समजा नसतं या.
काय झालं क्या?
घे बिस्किटांच्या खा.
ते तुम्हाला बिस्किट ठेवलं होतं आहे का? आता जेवण करा, थांबा, जेवणच करा, झालाय स्वयंपाक.
मी घरी असले ती येतच नाही. गाडीत असले तर गाडीत नाही, गाडीतच तिकडून तिकडे जाते मी. घरी येतं, घरात उतरत बी नाही, येत बी नाही.
त्या दाज दाजीने माधवने केशवनी म्या सोलापूरचा सोमा पोलीस हे कल्याणी समध्याने एक निर्णय घेतलाय,
होय
ए जा जा.
फक्त वाट बघू नये.
पण नाही.
हां.